मित्रांनो, 2 दिवस लाईव्ह येऊ शकलो नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोप प्रकरणावर महाराष्ट्रामध्ये तमाम शिवप्रेमीमध्ये जे वादळ त्या ठिकाणी निर्माण झालं होतं, म्हणजे थोडं तरी कळायला पाहिजे की जिरेटोप हा तुमच्या माझ्या सन्मानाचा, अभिमानाचं प्रतीक असताना तथाकथित नेते स्वार्थासाठी काहीही करतात आणि त्यांचे जे वरिष्ठ असतात ते मात्र मूग गिळून गप्प बसतात. आणि अजितदादांना किंवा त्यांच्या पार्टीतल्या लोकांना सवयच आहे काहीतरी वाचाळ वैर सारखं बोलायचं, काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं, काहीतरी म्हणजे आता जिरेटोप प्रकरणाची त्या ठिकाणी शिवरायांच्या जिरेटोपाची, शिवरायांची इतिहासाची त्या ठिकाणी अवमान केल्यासारखी त्या ठिकाणी करायची आणि गप्प बसायचं, नामा निराळे राहायचं. तुमच्या माझ्या भावना मात्र भडकलेल्या असतात किंवा आपल्याला वेदना होतात की एका बाजूला शिवरायांच्या नावावर मतांचा जोगवा पण मागायची, म्हणजे मागायचा, लोकांना भुलतापांना बळी पण पाडायचं आणि दुसऱ्या बाजूला स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायचा, नंतर त्या प्रकरणाचं किंवा त्या विषयाचं काय जे काही झालं त्याच्याकडे दुर्लक्ष करायचा. ही जी वृत्ती आहे या वृत्तीच्या विरोधात 2 दिवस गेले आणि या वृत्तीच्या किंवा जाणीवपूर्वक चुकीचं करणाऱ्यांच्या विरोधात संभाजी ब्रिगेड नेहमी एक पाऊल पुढे असते. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी या मुद्द्याकडे गांभीर्यानं पाहणं अजूनही गरजेचं आहे, कारण मित्रांनो, तुम्ही आम्ही गप्प बसलो की मग लग्नामध्ये शिंदेशाही पगडी घालून मावळे अक्षदा वाटायला असतात, पुऱ्या वाटायला असतात, भाजी वाढायला असते, टेबल उचलायला असतात, एखाद्या हॉटेलच्या दारामध्ये मावळे भालदार चोपदारासारखं स्वागत करायला असतात. कारण तुम्ही आम्ही गप्प असतो. आपण गप्प का बसतो? जेम्स लेन प्रकरण झालं होतं, अरे बदनामी झाली होती जिजाऊ शिवरायांची, त्यावेळेस सुद्धा आमची लोक म्हणले असं करायला नको पाहिजे होतं आणि गप्प बसले. साहेब, त्याच वेळेस आपण रिॲक्शन नसती दिली ना तर आज इतिहास कशा पद्धतीनं मांडला असता याच मनुवादी म्हणजे वेगळ्या वेगळ्या किड्यांनी, हे तुम्हाला आम्हाला नक्की माहिती आहे. म्हणून आपण नेहमी दररोज वर्षानुवर्ष सतत लढत असतो. जाती धर्माच्या पुढे जाऊन आपण चष्म्यातून खरं शिवचरित्र वाचलं पाहिजे, खरा इतिहास समजून घेतला पाहिजे, तुमच्या माझ्यातला मावळा जागा झाला पाहिजे.
आणि कुठलाही महापुरुष, कुठलाही समाज सुधारक, कुठलेही संत हे कुठल्याही एका जातीची किंवा धर्माची प्रॉपर्टी नसते. ते वैश्विक असतात, ते रयतेचे असतात, तुमचे माझे असतात. आणि त्यांच्या प्रती कोणताही एखादा माणूस, नेता आणि राजकीय पुढाऱ्यांनीच तुमच्या माझ्या इतिहासाचा किंवा आपल्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांचा घात केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि आपण गाफील राहिलो म्हणून सत्यानाश सुद्धा झालेला आहे. मी चर्चा करतोय या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री महोदय, त्यांच्याविषयी 100% आदर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आदर असताना त्या पदाला, त्या नेत्याला सुद्धा एक फार मोठी उंची आहे, त्यांची एक विशेष गरिमा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, जे तुमची माझी प्रेरणा आणि प्रतीक आहे. आणि असं असताना आपल्या राजाला कुणीतरी त्यांचं जे प्रतीक आहे जिरेटोप, ते माननीय प्रधानमंत्री महोदयांना घालतात, पण ते सुद्धा स्वतः मावळे आहेत. छत्रपतींचे मावळे हे कधीच आपल्या राजाचा जिरेटोप घालणार नाहीत, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यांचा सत्कार केला म्हणून त्यांनी स्वीकारला, इथं मोदी साहेबांचा किंवा त्यांच्या कुठल्याही गोष्टीचा काही संबंध नाही. तो जिरेटोप ज्यांनी घातला त्याचा विषय. आता तुम्हाला मी सतत बोलतोय, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय याला काही काम नाही, हे 2-3 दिवस झालं हे करतंय. सगळ्या मीडिया म्हणजे सगळी जेवढी काही मीडिया आहे त्या सगळ्यांनी आपल्या बातम्या दाखवल्या. तुम्ही माझी भूमिका सगळ्या टीव्ही चॅनलवर पाहिलीच किंवा पाहिली असेल. मी ते सोशल मीडियावर पण टाकली, माझ्या फेसबुक पेजला टाकली, Santosh Shinde Sambhaji Brigade Maharashtra, किंवा आपल्या युट्यूबला संतोष शिंदे ऑफिशियलला सुद्धा टाकायची राहिली. त्या सगळ्या एकत्र करून आपण टाकूयात. पण मला मुद्दा हाच सांगायचा आहे, मुद्दा हाच मांडायचा आहे की जर तुम्ही आम्ही गाफील राहिलो तर हे कशा पद्धतीनं चुकीचं करतात. आणि एवढं सगळं झालंय, प्रफुल्ल पटेलांनी दिलगिरी व्यक्त केली नाही, माफी नाही मागितली महाराष्ट्राची अजून, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर प्रफुल्ल पटेलांना एवढी सत्तेची मस्ती असेल आणि सगळ्यात महत्वाचं का हो जिरेटोप घालावा लागला, आणि ज्यांनी ज्यांनी कुणी अगोदर घातला असेल आणि कुणी इथून पुढे घालणार असेल, मला कालच एक जणांनी सांगितलं जेजुरीच्या पायऱ्यावर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घालून फोटो काढले जातात. जर असतील जेजुरीचे किंवा जेजुरीच्या आसपासचे, त्यांना सांगा की जिरेटोप घालून साध्या वेशामध्ये फोटो काढायची गरज नाही, फोटो काढू सुद्धा नाही, कारण तुमच्या अंगावर वेगळे कपडे असतात, जिरेटोपाला एक वेगळा मान आहे.
विनाकारण फोटोसाठी पैशासाठी काहीही करू नका. तिथं शिंदेशाही पगडी किंवा दुसरं काहीतरी हे करा. पण मी म्हणतो तुम्हाला हे जे काही करायचं असतं त्याचं इंटेन्शन फार वेगळं सुद्धा हे होतं. त्याच्यामुळे सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. जर कोणी चुकीचं करत असेल अजिबात त्यांना सुट्टी दिली जाणार नाही. सगळ्यात महत्वाचं दुसरं कारण, प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत फुटलेल्या त्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा. अजितदादा या विषयावर अजून एक चकार शब्द सुद्धा काढलेला नाही, बोलले नाही. का गप्प आहेत अजित पवार? का बोलत नाहीत? म्हणजे तुम्ही चुका करायच्या, चुकीचं सगळं हे करायचं आणि परत गप्प बसून नामानिराळ राहायचं. काय कारण आहे? आम्ही नाही शांत बसणार. माफी मागायला हवा तुमच्या नेत्याला, नाही तर आता शेवटचा टप्पा आहे ना 20 तारखेचा. बघा बटन कसे तुमच्या विरोधात, तुमच्या सहयोगी पक्षाचे किंवा तुमची तर जागा तुम्हाला नाहीच आहे मुंबईमध्ये आणि तसंही तुमचं म्हणजे जय हिंद जय महाराष्ट्रच होणार आहे. तरी पण तुम्ही चांगले नेते आहात, चांगल्या विचाराने त्या ठिकाणी तुमच्या नेत्याला समजून सांगा आणि महाराष्ट्राची माफी मागायला. नाही तर दररोज लोक जागृत होताच आहेत आणि तुमच्या आसपासची जी तुमची कोण कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी किंवा तुमच्या अंधभक्त असतील त्यांना कुणाला संवेदना नाहीत, त्याच्यामुळे त्यांना राग येत नाही. हे सगळ्यात मोठी वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. पण आम्ही मात्र शांत बसणार नाही. संभाजी ब्रिगेड या विरोधात आहेच आणि जोपर्यंत प्रफुल्ल पटेल माफी मागत नाही, आम्ही पहिले मावळे तो शिवप्रेमी आहेत आम्ही, आम्हाला अजिबात सहन होणार नाही. लक्षात घ्या, माननीय मोदी साहेब मावळे आहेत, मोदी साहेब छत्रपती नाहीत. आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. शिवाजी महाराज एक युगपुरुष आहेत, तुमच्या माझ्यासाठी प्रेरणादायी आहेत. आणि असं असताना कुणी जर स्वतः दुसऱ्याला छत्रपती बनवत असेल तर आम्हाला विचार करावा लागेल. आणि प्रफुल्ल पटेलांनी चूक करणार नाही याच्यापेक्षा मी केलेल्या चुकीबद्दल माफी मागतो हे पहिल्यांदा बोलावं लागेल. आणि नाही बोललं तर प्रफुल्लभाई ही असली नौटंकी आम्ही तर खपवून घेणार नाही. आणि म्हणून मला या विषयावर आपल्या समोर येऊन बोलावं लागलं. ठीक आहे, शेकडो हजारो लोक पाहतायत, लोकांपर्यंत जाईल, लोक सुद्धा आता ह्या सगळ्यांचं लक्षात येतंय. परंतु तुम्ही सुद्धा मित्रांनो या विषयावर वाचा फोडली गेली पाहिजे. प्रत्येकाने या घटनेचा, या विषयाचा निषेधच केला पाहिजे, एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.